नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ChatGPT आणि इतर काही फ्री टूल्सचा वापर करून आपण कशाप्रकारे एक छान कीवर्ड रिसर्च करू शकतो आपल्या व्यवसायासाठी. तर इथे मी तुम्हाला काही अ, चांगल्या आणि पॉप्युलर वेबसाईटचं डेमॉन्स्ट्रेशनसुद्धा देणार आहे, ज्या की तुम्ही बुकमार्क करू शकता तुमच्या लिस्टमध्ये. मी रिकमेंड करेल की तुम्ही त्यांचे यू आर एलसुद्धा एका वहीमध्ये नोट करून ठेवा, जे की तुम्हाला फ्रिक्वेंटली लागतच राहणार आहेत. इथे तुमच्यासमोर एक वर्ड ट्रॅकर डॉट कॉम म्हणून वेबसाईट आहे. जसं की इथं डिस्क्रिप्शन दिलेलंच आहे, find new keywords for your market, enter a keyword or a domain. म्हणजे तुमचं जे काही एक्सपर्टाईज आहे, ज्याच्या अराउंड तुम्हाला बिझनेस बिल्ड करायचा आहे किंवा एखादा ब्लॉग एस्टॅब्लिश करायचा आहे किंवा वेबसाईट बनवायची आहे, त्या कीवर्डला तुम्हाला इथे एंटर करायचं आहे आणि मग सर्च केल्यानंतर हे तुम्हाला त्यासाठी रिलेटेड बेस्ट कीवर्डची काही लिस्टसुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. इथे तुम्ही अजूनही काही वेबसाईट एक्सप्लोअर करू शकता, जसं की इथं आहे Moz dot com slash explorer, नंतर एक आहे अजून A H R E F S dot com slash keyword generator, एक आहे keyword tool dot I O आणि wordstream dot com slash keywords. या सर्व वेबसाईट्स तुम्हाला सुरुवातीला वापरण्यासाठी काही क्रेडिट्स फ्रीमध्ये देतात, ज्यांचा वापर करून तुम्ही खूप छान आणि कमी कॉम्पिटेटिव्ह असलेले कीवर्ड्स शोधू शकता. जसं आता मी इथे वर्ड ट्रॅकर डॉट कॉममध्ये कंटेंट मार्केटिंग हा एक कीवर्ड टाकलेला आहे आणि बघू शकता मला इथे डिटेल लिस्ट मिळालेली आहे. सगळ्यात टॉपला असणार आहे ऑब्व्हियसली कीवर्ड मार्केटिंग, व्हॉल्यूम आहे त्याचा एकवीस हजार तीनशे, कॉम्पिटिशन आणि बाकी पॅरामीटरसुद्धा आहेत. इथे मी आता ट्री ड्रॉपडाऊन बारमध्ये टेरिटोरी एक्सप्लोअर करतोय. सुरुवातीला आपण घेऊया युनायटेड स्टेट्स, पण तुम्ही तुमच्या मर्जीनुसार कोणतीही टेरिटोरी सिलेक्ट करू शकता, ज्यानुसार तुम्हाला कीवर्ड फिल्टर डेटा मिळेल. आता व्हॉल्यूम आहे average number of monthly searches per month, competition आहे on a scale of one to hundred, how much organic competition is there for each keyword. हा आहे कीवर्ड इफेक्टिव्हनेस रँकिंग, यामुळे होतं प्रायोरिटायझेशन कीवर्ड्सचं टार्गेट होण्याचं. आपल्याला कळून येतं की आपल्याला टार्गेट करण्यासाठी किती स्कोप आहे ते. तर आपण इथं ग्रीन बॅकग्राऊंड असलेले जे नंबर्स लिहिले आहेत ना, तसे कीवर्ड्स तुम्ही शोधायला हवेत आणि तसेच तुम्ही टार्गेट करायला हवेत, कारण त्याचं महत्त्व म्हणजे ते लो कॉम्पिटिशन असतात कम्पॅरेटिव्हली आणि अशा कीवर्ड्सला वापरून तुम्ही तुमचं कंटेंट खूप सहजतेने मग बनवून रँकसुद्धा करू शकता. ओव्हरऑल सोपं पडतं हे. आता मी हे सगळे युनायटेड स्टेट्सच्या टेरिटरीसाठी टार्गेटेड शोधतोय, पण तुम्ही तसं इतरही वेगवेगळ्या देशांसाठी किंवा रिजनसाठी टार्गेट करून शोधू शकता.
अजूनही बरंच काही आहे. हे सगळे कीवर्ड मी जे माझ्या पसंतीचे आहेत ते सिलेक्ट करून कॉपी करून इथे एका नोटपॅडमध्ये सेव्ह करू शकतो. मी स्पेसिफिकली ग्रीन बॅकग्राऊंडवर जे नंबर दिले आहेत ना लो कॉम्पिटिशन कीवर्ड्स तेच घेतो आहे. कंटेंट मार्केटिंग सर्व्हिसेस घेतलेला आहे, टाईप्स ऑफ कंटेंट मार्केटिंग. आता मी पुन्हा घेतलं एक बेनिफिट्स ऑफ कंटेंट मार्केटिंग. अजून निवडूया कंटेंट मार्केटिंग फनेल, हा सुद्धा एक छान कीवर्ड आहे. पण काही कीवर्ड्सला मग तुम्हाला मंथली व्हॉल्यूम जो आहे की सर्चेसचा तो कमी होत जाईल. सो तुम्हाला एक ऑप्टिमम असा कीवर्ड शोधायचा आहे ज्याला बऱ्यापैकी सर्च व्हॉल्यूम पण आहे आणि डिफिकल्टी लेवलसुद्धा कमी आहे, जेणेकरून तुमची रँकिंग पोटेन्शियल वाढते. Content marketing K P Is, नंतर अजून शोधूया एक चांगला keyword. Content marketing services packages हा पण एक चांगला कीवर्ड आहे. जर का तुम्ही एक कंटेंट मार्केटिंग एजन्सी असाल तर हे सर्व कीवर्ड तुमच्या फार कामी येतील. कंटेंट मार्केटिंग गोल्स, नंतर आपण अजून थोडी सर्च करूया. Content marketing versus product marketing, खूप छान. Why content marketing is important. तर अशा प्रकारे हे मॉडरेट व्हॉल्यूम सर्च असलेले कीवर्ड्स, लो कॉम्पिटिशन कीवर्ड्स मी एक्स्ट्रॅक्ट केलेले आहेत. तुम्ही इथं स्पेसिफिकली काही सर्च इंजिनसाठी असणारे कीवर्डसुद्धा शोधू शकता. सर्वप्रथम या कीवर्ड्सला आपण प्रॉपरली अरेंज करून घेऊया. त्याचप्रमाणे Moz dot com slash explorer ही वेबसाईटसुद्धा आपण बघूया. इथे तुम्ही तुमच्या कंट्रीनुसार टार्गेट करा. मी घेतला इंडिया आणि एंटर करतो कीवर्ड कंटेंट मार्केटिंग. पुन्हा एकदा फाइंड कीवर्ड्सवर क्लिक करायचं आहे. आता मला इथे दिवसाला तीन सर्चेसचं लिमिट आहे या वेबसाईटला सध्या. हे बघा खाली आलं आहे showing results for content marketing. Scroll down करायचं आहे. इथं total volume twelve point one K, organic C T R आहे एटी फाईव्ह पर्सेंट आणि डिफिकल्टी सिक्स्टी एट. तर हा जसं की दिसूनच येतं हा खूपच कॉम्पिटेटिव्ह कीवर्ड आहे. टॉप सजेशन्स दिले तुम्हाला कंटेंट मार्केटिंग डेफिनेशन आणि खाली एक चांगला आहे अजून how to do content marketing. What is content marketing हा पण खूपच हाय कॉम्पिटिशन कीवर्ड असल्यामुळे आपण तो स्किप करूया आणि घेऊया how to do content marketing हा कीवर्ड.
या सर्व कीवर्ड्सला तुम्ही व्यवस्थित सेव्ह करून ठेवा. पेड व्हर्जनमध्ये तुम्ही याचं ए सी आर पी ॲनालिसिससुद्धा बघू शकता. आता वळूया आपण तिसऱ्या वेबसाईटकडे, A H R E F S dot com. दिलेलंच आहे तिथं free S E O tools, free keyword generator. इथं तुम्ही सर्च इंजिननुसार तुमचा कीवर्ड बघू शकता, जसं की गुगल, बिंग, यूट्यूब आणि ॲमेझॉन दिला आहे. तर तुम्हाला सध्या गुगलशी रिलेटेड, गुगल सर्च मार्क इंजिनशी रिलेटेड कीवर्ड शोधायचे आहेत कंटेंट मार्केटिंगसाठी. टार्गेट केलं आहे इंडिया आणि फाइंड कीवर्ड्सवर क्लिक केलं आहे. आता इंटरफेस लोड झालेला आहे आणि मला इथं कीवर्ड आयडियाज मिळालेले आहेत. First twenty keywords out of thirteen thousand four hundred thirty four. तर बघा, बरेचसे हार्ड कीवर्ड्स आहेत तिथं, कीवर्ड डिफिकल्टी हार्ड असलेले, आणि कीवर्ड मार्केटिंग एजन्सी हा मीडियम डिफिकल्टीचा कीवर्ड आहे आणि एक कंटेंट मार्केटिंग सर्व्हिसेस हा पण मीडियम की डिफिकल्टीचा कीवर्ड आहे, जो की ऑलरेडी आपल्या लिस्टमध्ये आलेलाच आहे. आता आपण अजून बघूया काही कीवर्ड्स दिसत आहेत का इंटरेस्टनुसार. जितकं परफेक्ट तुमचं कीवर्ड रिसर्च असेल ना, तितकं तुमचे रँकिंगचे चान्सेस वाढतात. आता इथं क्वेश्चन बेस्ड कीवर्ड शोधतोय मी. Which of the following does content marketing helps with. Easy keyword difficulty असल्यामुळे मी हे सिलेक्ट करतोय. नंतर अजून घेऊया आपण what is primary goal of content marketing, हा सुद्धा एक छानपैकी कीवर्ड आहे. Why is content marketing important. तर मी जे मला आवडलेले कीवर्ड आहेत त्यातले काही ऑलरेडी सेव्ह केलेल्या लिस्टसोबत मॅच होत आहेत. ठीक आहे, क्लोज केलं आहे. तुम्ही इतरही काही सर्च इंजिनसाठी ट्राय करू शकता, जसं की बिंग, यूट्यूब, ॲमेझॉन. चला यूट्यूबसाठी बघूया. नंतर यूट्यूबसाठी प्रॉपर कीवर्ड टाकतो मी.
ठीक आहे, सध्या यूट्यूबचं टूल मेंटेनन्समध्ये आहे, पुन्हा कधीतरी बघू. तिसऱ्या वेबसाईटकडे वळूया, keyword tool dot I O. Find great keywords using Google auto complete. आणि इथं महाराष्ट्र स्टेटनुसार सुद्धा टार्गेटिंग तुम्ही करू शकता. तर गुगल सर्च इंजिनवरती ॲक्टिव्ह आहे आणि कंटेंट मार्केटिंग कीवर्ड मी टाकलेला आहे आणि मराठी सिलेक्ट करतो. ठीक आहे, आता मी सर्चवर क्लिक केलेलं आहे आणि व्हेरिफिकेशन सक्सेसफुल. ठीक आहे, आता लिस्ट जनरेट व्हायला सुरुवात होईल. Content marketing in Marathi, content marketing course, content marketing strategy institute. Specifically मराठीसाठी तुम्हाला जर एखादा कोर्स वगैरे लॉन्च करायचा असेल किंवा मराठी बिझनेस पीपलसाठी तुम्हाला काही कंटेंट मार्केटिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायच्या असतील तर त्यातले स्पेसिफिक कीवर्ड्स तुम्ही सिलेक्ट करू शकता. क्वेश्चन बेस्ड कीवर्ड चांगले, मार्केटिंग कसे करावे हा एक चांगला कीवर्ड आहे. याच्या अराउंड जर का मी एक ब्लॉग लिहिला छानपैकी तर मराठी ऑडियन्सला नक्कीच ते अट्रॅक्टिव्ह ठरेल. प्रेपोजिशनसुद्धा घेऊ शकता जर का तुमच्या क्वेरीसाठी अवेलेबल असतील तर. पुन्हा इंग्लिशवरती आलो आहे मी. Content marketing in Hindi, content marketing in two thousand twenty four, content marketing on social media, on LinkedIn, in Tamil, in simple words, in B to B. हा खूप छान कीवर्ड आहे, content marketing in B to B. Select करून आपल्या लिस्टला ॲड करूया. नंतर आपण जाऊया अजून काही पॉसिबिलिटीज एक्सप्लोअर करायला. कंटेंट मार्केटिंग वर्सेस कॉपीरायटिंग यावरही छानपैकी ब्लॉग लिहिता येईल. Content marketing versus social media, marketing content through social media, थोड्याफार फरकाने एकच आहे keyword. Content marketing through podcast, content marketing through influencer, content marketing on LinkedIn हा एक छान कीवर्ड आहे. Content marketing on Instagram, influence इन्फ्लुएन्सर्ससाठी चांगला कीवर्ड आहे हा. अशा प्रकारे वेगवेगळे कीवर्ड्स अजून एक्सप्लोअर करा.
हे गुगलशी रिलेटेड कीवर्ड्स होते गुगल सर्च इंजिनमधले. आता यूट्यूबमधील keywords, context marketing full course, content marketing in digital marketing, content marketing A I, A I content marketing, all about content marketing, A I tools for content marketing. छान कीवर्ड्स आहेत यूट्यूब व्हिडिओसाठी. Content marketing blueprint, best content marketing examples, brand content marketing, B to B SaaS content marketing. Total तीनशे एक्क्याण्णव कीवर्ड शोधलेले आहेत. आता सर्च इंजिन बदललं आहे बिंगवरती. बिंग अनुसार इथं आता काही कीवर्ड्सची लिस्ट आलेली आहे. Content marketing certifications, content marketing company, content marketing calendar, A I content marketing generator हा फार छान कीवर्ड आहे. ए I content marketing टूलसुद्धा आहे. हे कीवर्ड्स आपण आपल्या लिस्टमध्ये सेव्ह करून घेऊयात. आता जाऊया पुढील काही ऑप्शन्सवरती. ॲमेझॉन. तुमचे ॲमेझॉनवरती काही कंटेंट मार्केटिंग रिलेटेड प्रॉडक्ट्स असतील किंवा तुम्हाला लिस्ट करायचे असतील किंवा तुमचा समजा शूजचा ब्रँड असेल तर शूजशी संदर्भात इथं काही तुम्ही कीवर्ड शोधणं फायदेशीर ठरेल. आता आपण मिक्सर ग्राइंडरसाठी बघूया. मिक्सर ग्राइंडर इंडियासाठी पण आहे. हे बघा, ॲमेझॉन इंडियावरील काही popular keywords: mixer grinder under thousand, mixer grinder thousand watt. नंतर काही ब्रँड स्पेसिफिक कीवर्ड्स पण आहेत. Mixer grinder Agaro, mixer grinder Crompton. ईबेनुसार सुद्धा कीवर्ड्स शोधता येतील. नंतर हे Instagram, Play Store, Twitter, Pinterest, Etsy. ही एक अजून एक वेबसाईट आहे WordStream by Local I Q. Discover new keywords and performance data to use in your site content, Google ad campaigns and more. आता इथं आपण एक कीवर्ड एंटर करूया, कंटेंट मार्केटिंग. पुन्हा एकदा फाइंड माय कीवर्ड्सवर क्लिक करायचं आहे.
आपली लिस्ट वाढतच चालली आहे. ठीक आहे, बट हे सगळे चांगले कीवर्ड्स आहेत आपल्याला. याच्या अराउंड आपण एक छानपैकी वेबसाईट बनवू शकतो. इथे तुम्ही स्पेसिफिक इंडस्ट्रीसुद्धा शोधू शकता, कंट्री शोधू शकता. Loading your keyword results. छानपैकी मला लिस्ट मिळालेली आहे. डाउनलोडसुद्धा करू शकतो मी कीवर्ड्स. इथे search volume, top of page bid, top of page bid, low range, high range आणि कॉम्पिटिशन सगळं दिलं आहे. व्हिडिओ फॉर बिझनेस मार्केटिंग छान कीवर्ड होता. नंतर व्हिडिओ मार्केटिंग एजन्सी हा सुद्धा छान कीवर्ड आहे. नंतर अजून बघूया digital marketing content, content marketing strategy खूप छान. नंतर आहे content marketing and digital marketing, हा पण छान होता. Video marketing for small business, ठीक आहे. अशा प्रकारे आपण बरेच कीवर्ड आता इथं घेतलेले आहेत. आता आपल्याला एक नवीन एक्सटेन्शन लोड करायचं आहे, कीवर्ड्स एव्हरीवेअर. सध्या माझ्या क्रोम ब्राउझरमध्ये कीवर्ड्स एव्हरीवेअर हे एक्सटेन्शन ऑलरेडी लोडेड आहे. हे एक्सटेन्शन फारच युजफुल आहे ब्लॉगर्ससाठी किंवा मार्केटर्ससाठी. तुम्ही याला इन्स्टॉल करू शकता नव्याने. मी ऑलरेडी असल्यामुळे मी आता रिमूव्ह करतोय माझ्या क्रोम ब्राउझरमधून आणि पुन्हा एकदा ॲड करतो. तुम्ही बघू शकता या कीवर्डची पॉप्युलॅरिटी फोर पॉईंट फायची रेटिंग आहे आणि टोटल इथं five point seven K reviews मिळालेले आहेत. चला करूया ॲड टू क्रोम. हे इन्स्टॉल होईल. तुम्हाला क्लिक करायचं इथं ॲड एक्सटेन्शनवरती.
कीवर्ड्स एव्हरीवेअर एक्सटेन्शनमुळे तुम्हाला सिम्पल गुगल सर्च केलं तरी तुम्ही ज्या कीवर्डचा सर्च करताय त्यानुसार रिलेटेड अनेक कीवर्ड्स मिळतील. आणि याही शिवाय आधी अजून बरेच उपयोग आहेत कीवर्ड्स एव्हरीवेअरचे. हे चॅट जी पी टीसोबत खूपच फ्लॉलेसली इंटिग्रेट होतं आणि तुम्ही याची जी काही पॉवर आहे ती चॅट जी पी टीमध्ये सुद्धा यूज करू शकता. कीवर्ड्स एव्हरीवेअरचे काही प्रीडिफाईन्ड chat G P T prompts आहेत, ते सुद्धा तुम्हाला वापरायला भेटतात. चला बघूया एखादा कीवर्ड शोधून. कंटेंट मार्केटिंग. आता बघा इथं खाली स्क्रोल करायचं आहे, आलेत बघा इथं trend data for content marketing, A S E R P keywords. नंतर खाली रि रि रिलेटेड कीवर्डसुद्धा आहेत आणि लाँग टेल कीवर्डसुद्धा आहेत. लाँग टेल कीवर्ड्स तुम्ही प्रिफर करा कारण ते खूप इझी असतात आणि स्पेसिफिकली कस्टमर किंवा ऑडियन्सच्या ज्या काही क्वेरीज आहेत त्याच्याशी रिलेटेड असतात. रँक करायला पण सोपं जातं आणि कमी खर्चिक कीवर्ड असतात ते. What is content marketing in digital marketing हा छान कीवर्ड आहे. अजूनही अशा प्रकारे तुम्ही बरेच इतर कीवर्डही एक्सप्लोअर करू शकता. हा ट्रेंड डेटासुद्धा तुम्हाला मदतच करेल की कसं वर्षांनुसार कशी सर्च ट्रॅफिकमध्ये ग्रोथ झालेली आहे त्या कीवर्डच्या. रिलेटेड कीवर्ड सर्व कॉपी करायचे असेल तर एकाच बटनमध्ये कॉपी होतील. उबर सजेस्टचं पण असंच एक क्रोम एक्सटेन्शन आहे. आणि हे तुम्ही गुगलमध्ये सर्च केलेले जे काही कीवर्ड्स आहेत त्याचे काही सजेशन्स येतात, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे वापरणं काही कंपल्सरी नाही आहे, कारण शेवटी तुम्ही जे काही कंटेंट तयार करता ते फक्त गुगलसाठी नाही करत. बट तरीही या कंटेंटवरून किंवा या कीवर्डवरून एक आयडिया येते आपल्याला नक्की की लोक काय शोधतायत. Content marketing course, content marketing P D F, content marketing versus S E O. ठीक आहे, असे बरेचसे कीवर्ड्स आपण आता जमवलेले आहेत. People also search for social media marketing, search engine optimization.
सध्या टॉपला ही पोस्ट आहे बघा, what is content marketing by Mailchimp. आता आपण येऊया ChatGPTकडे आणि हे सर्व कीवर्ड्स आपण आता कॉपी करणार आहोत एकाच वेळेस आणि हे कीवर्ड्स आपण आता पेस्ट करायचे ChatGPTमध्ये आणि मग आपल्याला जे हवं आहे त्या कीवर्डसोबत जे करायचं आहे ते सर्व आपण ChatGPTकडूनच करवून घेणार आहोत. I have some good keywords and I want to rank my blog for these. Can you suggest me the detailed blog post titles for these? Follow the proper keyword strategy and group post category wise. हे महत्त्वाचं आहे. सगळे कीवर्ड्स मी पुन्हा एकदा पेस्ट करून दिलेले आहेत ChatGPTच्या विंडोमध्ये आणि आता एंटर क्लिक करायचं आहे. आता काही कारणास्तव हा एंटर केल्यानंतर सुद्धा एक आयकॉन इनॅक्टिव्ह होता, तर बेस्ट स्ट्रॅटेजी आहे रिफ्रेश करायचं आहे आणि पुन्हा एंटर करायचं आहे. आता बघा इथं मला मी जे काही मागितलं तसं आता ChatGPT मला बनवून देणार. क्लस्टरनुसार त्याने ग्रुप केलेले आहेत कीवर्ड्सला आता आणि ब्लॉग ते टायटलसुद्धा दिलेले आहेत. Cluster one introduction and basics of content marketing. सुरुवातच बघा किती छान बेसिकपासून आहे. What is content marketing, why content marketing is important, types of content marketing वगैरे वगैरे. हा क्लस्टर बेस्ड अप्रोच वापरला ना की याची क्लस्टर बेस्ड टॉपिकल अथॉरिटीसाठी मदतच होईल, जे की एस ई ओसाठी चांगलं असतं. Understanding different types of content marketing and their unique benefits, content marketing versus product marketing, key differences and best use cases. खूप छान. कंटेंट मार्केटिंग वर्सेस कॉपीरायटिंग असेच इतरही काही क्लस्टर्स आहेत ते बघू शकता. शेवटी क्लस्टर सिक्समध्ये एज्युकेशनल रिसोर्सेस आहेत. पण माझ्या अशा लक्षात येत आहे की हे सारे कीवर्ड्स आणि ब्लॉग टायटल्स फार मोनोटोनस आहेत, म्हणून मी आता एक प्रॉम्प्ट देतो. These are two monotonous titles.
Can you use various blog post formats and reframe these titles? एकंदरीत मला सगळं एंगेजिंग हवं आहे आणि कॅची टायटल्स हवेत ना, त्यामुळे. I want total six categories with each including twelve unique blog post titles. ठीक आहे. Something went wrong, refresh again किंवा रिजनरेट. आता या प्रॉम्प्टचं मला उत्तर मिळालेलं आहे. ChatGPTने मला बरोबर सहा कॅटेगरीमध्ये हे कीवर्ड्स अरेंज करून दिलेले आहेत आणि जसं की मला हवं होतं प्रत्येक कॅटेगरीमध्ये बारा युनिक ब्लॉग टायटलसुद्धा मेन्शन केलेले आहेत. आणि बघा वेगवेगळ्या ब्लॉग पोस्टच्या टाईपनुसार आहेत. कॅटेगरी इथं तयार झालेल्या आहेत. फाउंडेशन ऑफ कंटेंट मार्केटिंग, ज्यामध्ये जनरली बेसिक स्टफ आहे. दुसरा आहे crafting a winning content marketing strategy, थोडा इंटरमिडिएट स्टफ आहे. How to create a content marketing strategy that actually works. तिसरी कॅटेगरी, चौथी कॅटेगरी आणि अशा प्रकारे पाच आणि सहा. ठीक आहे, सहा कॅटेगरीज इथं तयार झालेल्या आहेत आणि प्रत्येक कॅटेगरीमध्ये बारा पोस्ट आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. काही इन्फॉर्मेटिव्ह पोस्ट आहेत, काही प्रमोशनल पोस्ट आहेत, काही क्वेश्चन रिलेटेड पोस्ट आहेत, एक दोन इन्फोग्राफिक पोस्टसुद्धा दिसत आहेत, काही लिस्टिकल्स आहेत, काही गाईड्स आहेत. अशा प्रकारे आपल्याला मिळालेलं आहे. आता आपण याला व्यवस्थित एका हायरार्चिकल स्ट्रक्चरमध्ये अरेंज करून घेऊयात. त्याला सिलो म्हणतात, सिलो स्ट्रक्चर. ठीक आहे, तर मी म्हणतोय suggest me the silo structure for blog categories. तर आता ChatGPT काही सिलो स्ट्रक्चर्स मला सजेस्ट करणार आहे. सिलो वन हा आहे फाउंडेशन ऑफ कंटेंट मार्केटिंग, त्यामध्ये सब कॅटेगरीज असणार आहेत. Introduction to content marketing, what is content marketing, हे सगळं वेल ऑर्गनाइज्ड आहे. आता why content marketing is important, content marketing glossary, key terms, common misconceptions about content marketing, Types and benefits of content marketing, comparisons, content marketing strategy and planning, content marketing funnel. खूप छान. या कीवर्डसाठीचे दोन सब पोस्ट, नंतर सोशल मीडिया कंटेंट मार्केटिंग. ठीक आहे. आता मी अजून याला पुढचा फॉलोअप प्रॉम्प्ट देतो. Based on this, give me the list of final recommended blog post titles. ठीक आहे. आता हे जे काही जनरली फक्त कीवर्ड्स अरेंज केले होते सिलो फॉर्मॅटमध्ये, आता त्यानुसार मला प्रॉपर एंगेजिंग स्टाईलमध्ये कीवर्ड्स मिळ वरून ब्लॉग टायटल्स तयार करून मिळालेले आहेत आणि हे सगळे ब्लॉग टायटल्स सिलोनुसार अरेंज करण्यात आलेले आहेत. बघा, सिलो तीन, प्लॅटफॉर्म स्पेसिफिक कंटेंट मार्केटिंग, त्यामध्ये प्लॅटफॉर्म पण बघा, ट्विटर, लिंक्डइन, इंस्टाग्राम बरेच दिसत आहेत. सहा सिलोचे मला रिझल्ट मिळालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कसा फ्री कीवर्ड रिसर्च करायचा आणि मिळालेल्या कीवर्ड्सला चॅट जी पी टी वापरून मल्टिपल कॅटेगरीजमध्ये आणि एका प्रॉपर सिलो स्ट्रक्चरमध्ये कशाप्रकारे अरेंज करायचं. आता या ब्लॉग टायटल्सला घेऊन आपण एक डिटेल्ड आउटलाईन कशी तयार करायची हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.